प्रेमाची गोष्टच्या गेल्या एपिसोडमध्ये सावनीमुळे मोठा ड्रामा पाहायला मिळाला. पण मुक्ताच्या निर्णयामुळे तिच्या या नाटकावर पडदा पडला आहे. मुक्ताने सागरशी लग्न करण्याचा निर्णय घेतल्यावर सगळे खुश होतात. त्यावेळी सागर मुक्ताचे आभार मानतो. तो असंही म्हणतो की सावनीने जे काही सांगितलं ते सगळं खोटं आहे हे तो सिद्ध करू शकतो. मुक्ता म्हणते की तिने स्पष्टीकरण मागितलेलं नाही, पण सागरने तिला त्याच्या मुलाबद्दल सांगायला हवे होते, त्यात लपवण्यासारखं काय आहे? तेव्हा सागर तिला उत्तर देतो की मुलगा असूनही तो आता माझ्यासोबत का नाही ही गोष्ट लपवण्यासारखी आहे. आदित्यबद्दल बोलताना सागर काहीसा भावूक होतो. मुक्ता सईबद्दल काळजी व्यक्त करते. त्यावेळी सई त्यांच्या लग्नासाठी पोचते. दुसरीकडे हर्षवर्धन आणि सानवी मुक्ता सागरचं लग्न मोडल्याचं समजून पार्टी सुरू करतात. दुसऱ्या दिवशीच्या मोठ्या पार्टीचंही ते आयोजन करतात. हर्ष आनंद व्यक्त करतो की सागर पुन्हा हरणार आणि सई त्यांच्याकडे राहायला येणार. गोखले कोळींच्या घरी मात्र सागर आणि मुक्ता यांच्यावर अक्षदा पडतात. दोन्ही कुटुंबामध्ये आनंद असतो. सर्वात आनंदी सई असते. मुक्ता सागर एकमेकांना हार घालतात तेव्हा तर सई उड्या मारून आनंद व्यक्त करते. माधवी देखील लेकीचं लग्न पार पडल्यानंतर देवाचे आभार मानते. कन्यादानावेळी माधवी आणि पुरुषोत्तम खूप भावूक होतात. सागर त्यांना वचन देतो की तो त्यांना दिलेले सर्व वचनाचे पालन करेल. सागर मुक्ताच्या इतर विधीही पार पडतात. खास कोळी कुटुंबाच्या स्टाईलप्रमाणे तयार केलेलं मंगळसूत्र सागर मुक्ताला घालतो. जेव्हा गुरुजी मुक्ता सागरची लग्नगाठ बांधायला सांगतात तेव्हा सई हे काय असतं असं विचारते. तेव्हा तिला सर्वजण सांगतात की मुक्ताई आणि पप्पाच्या शेल्याची गाठ बांधली की ते कायम एकत्र राहणार. तेव्हा सई विचारते की मग ही गाठ मी बांधू का? गुरुजींनी होकार दिल्यानंतर सई मुक्ता सागरची लग्नगाठ बांधते. त्यानंतर सप्तपदी, कानपिढी, सुनमुख हेही विधी पार पडतात. अखेर अनेक अडचणीनंतर मुक्ता सागरचा लग्न सोहळा पार पडतो. सर्वांचे आशीर्वाद घेतल्यानंतर त्यांची वरात निघते.